रास कभी ना आए, गुड्डा गुड्डे खेल खिलौने उसे कभी रास ना आए, तलवार भाले धनुष्य बाण की राणी म्हणू अपना शौक बनाए. अशी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याबद्दल आपल्या शाळेतील जोया अरब ही विद्यार्थिनी दोन शब्द सांगणार आहे.
महाराज गंगाधर की पत्नी, नवलकर वंश की वधू, प्रतिज्ञा करती हूँ कि जब तक मेरे शरीर में रक्त है, जब तक मेरे हृदय में धड़कन है, जब तक मेरे श्वास में प्राण है, तब तक मैं पूर्ण निष्ठा से झांसी की सेवा करूंगी. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान. नमस्कार, माझे नाव अरब रऊफ. मी आज तुम्हाला झाशीची राणीबद्दल दोन शब्द सांगणार आहे. मैं मेरी झाशी नहीं दूंगी हे वाक्य ऐकले की अंगात एक वीर संचारते. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी आपल्या झाशीबद्दल काढलेला उद्गार जगात आजही तितकेच जागृत आहे. झाशीची राणी यांचा जन्म झाशी येथे एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस मध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव भागीरथी तर वडिलांचे नाव मोरोपंत तांबे असे होते. वयाच्या अवघ्या तीन चार वर्षाच्या असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्या वडिलांसोबत बाजीराव पेशव्यांच्या आश्रयात गेल्या. तिथे त्या युद्धकलेचे प्रशिक्षण घेऊ लागल्या. तलवार, भाला, तीर याचबरोबर लेखन, वाचन यात त्या निपुण झाला. झाशीचे महाराज गंगाधर नेवाळकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांचा विवाह झाल्यानंतर त्यांचं नाव लक्ष्मीबाई ठेवले. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या पतीचे निधन लवकर झाल्यावर झाशीची राणी लक्ष्मीबाई यावर सर्व झाशीची सूत्रे हाती दिली. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी झाशीवर आलेल्या सर्व संकटाचा सामना केला आणि जनतेला सर्व समस्या सोडवल्या. झाशीची राणीने भारत ब्रिटिशला साम्राज्याच्या हातून गुलामगिरीतून मुक्त करण्याचे काम सुरू ठेवले. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची मदत करण्यासाठी मंगल पांडे आणि अनेक कार्यकर्त्यांनी त्यांची मदत केली. प- प्रसंगांना शरणागती न पत्करता आपल्या दत्तपुत्राला पाठीवर बांधून ते लढत राहिले. असामान्य लढ्याला सामान्य करून इंग्रजांना हैराण केले. अशा राणीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा. एवढेच बोलून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय भारत.